अकोट विधानसभा मतदारसंघात सध्या रिंगणात असलेले सर्वपक्षीय उमेदवार व जातीय समीकरणे यांचा विचार करता 1999च्या निवडणुकीची परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे काही निवडणुकीत 1999च्या निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. 1999च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा शिवसेने मराठा पाटील समाजाचे रामेश्वर कराडे, तर 2024च्या निवडणुकीत परत मराठा पाटील समाजाचे तीन उमेदवार उभे आहेत. 1999 साली वंचित बहुजन आघाडीने तत्कालीन भारिप बमसने बारी समाजाचे रामदास बोडखे यांनी उमेदवारी दिली होती, तर 2024 मध्ये परत रामदास बोडखे यांचे पुत्र दीपक बोडखे यांना उमेदवारी दिली आहे. 1999च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस माळी समाजाचे डॉक्टर जगन्नाथ ढोणे यांना उमेदवारी दिली होती, तर 1999 मध्ये अकोटचे माजी नगराध्यक्ष पाटील समाजाचे पुरुषोत्तम चौखंडे हे अपक्ष रिंगणात होते. तर सध्याच्या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार पाटील समाजाचे ललित बहाडे रिंगणात आहेत. 1999च्या निवडणुकीत रिंगणात असलेले राजकीय पक्ष व जातीय समीकरणे 2024च्या निवडणुकीतही कायम आहेत. त्यामुळे 1999च्या निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निवडणुकीत भारिप बमसचे रामदास बोडखे विजयी झाले होते. अशीच काय ती स्थिती यंदा निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.